इचलकरंजी शहरात 52 कोटी रुपयांची रस्त्यांची कामं सुरू आहेत, मात्र एकाही रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. रस्त्याच्या कामासंदर्भात येणाऱ्या तक्रारींचा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिकेच्या समन्वयातून निपटाराही करण्यात येतोय. रस्ते दर्जेदार व्हावेत यासाठी विशेष प्रयत्न सुरू असून लवकरच शहरातील रस्त्यांची कामं पूर्ण होतील अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकारांना दिली. दरम्यान इचलकरंजीतील अंतर्गत रस्त्यांसाठी आणखी 48 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असून लवकरच त्यालाही मंजुरी मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
इचलकरंजी इथं विविध भागात 52 कोटी रुपयांचे रस्ते करण्यात येत आहेत. त्यामध्ये चंदूर ते कलानगर या रस्त्याचाही समावेश आहे. या नव्यानं केलेल्या रस्त्यावर खोदकाम झाल्याची तक्रार झाली होती. त्या अनुषंगानं आमदार राहुल आवाडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत कलानगर परिसरात पाहणी केली. या परिसरातील नागरिकांना पाणी देण्यासाठी पर्याय नसल्यानं रस्ता खोदलाय, मात्र या रस्त्याचं काम पूर्ण झालं नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळं तातडीनं पॅचवर्क करून रस्ता पूर्ववत करण्याच्या सूचना आमदार आवाडे यांनी दिल्या. या पाहणीनंतर आमदार आवाडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 52 कोटी रुपये खर्चातील शहरातील कोणत्याही रस्त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. रस्त्यांची कामं दर्जेदार व्हावीत यासाठी आपण स्वतः लक्ष घातलं असून 3 खाजगी अभियंते नियुक्त केले आहेत. रस्त्याच्या दर्जाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागालाही वारंवार सूचना दिल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी महापालिकेचे बांधकाम अभियंता महेंद्र क्षीरसागर, बाजी कांबळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे संतोष पाटील, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे, नितेश पोवार, सुनील तोडकर उपस्थित होते.